तब्बल तेवीस वर्षांनंतर सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळा गावातील गावकऱ्यांना नागपंचमी दिवशी जिवंत नागाची पूजा करण्याची संधी मिळाली आहे. काही दिवसांपूर्वीच गावकऱ्यांनी जिवंत नागाची पूजा करण्याची बंद झालेली प्रथा पुन्हा सुरू करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतलेली आणि शिक्षण तसंच जनजागृतीच्या उद्देशाने एकवीस नागराज सापांना पकडण्यासाठी केंद्र सरकारने महाराष्ट्र सरकारला परवानगी दिली. पण नागपंचमी दिवशी जिवंत नागांची पूजा करण्याची ही प्रथा नेमकी काय आहे? तर साधारण बाराशे वर्षांपासून इथे जिवंत नागाची पूजा केली जात होती. या जिवंत नागाच्या पूजेची सुरुवात गोरक्षनाथांनी केली असं सांगितलं जातं. नाथांनीही नागाची भीती लोकांमधून निघून जावी यासाठी जिवंत नागाची पूजा केल्याचं बोललं जातं. तेव्हापासून या परंपरेला सुरुवात झाली. नागपंचमीच्या काही दिवस अगोदर परिसरात नाग पकडण्यासाठी हातात मोठी काठी, मडकं घेऊन लोक आणि विशेषतः तरुण हे फिरत असतात. नाग पकडण्याची कला ही तरुणांमध्ये परंपरेने आली आहे. नाग पकडून पूजा झाल्यानंतर त्याच ठिकाणी ते नाग पुन्हा सोडले जातात. नाग आणल्यानंतर त्यांचा पाहुणचार करून नागपंचमी दिवशी गावातील ग्रामदैवतेची पूजा करून साधारणपणे शंभर ते दोनशे नागांची मिरवणूक ही काढली जात होती. यात नागांच्या स्पर्धा सुद्धा असायच्या. राज्यभरातून भाविक जिवंत नागांचं दर्शन घेण्यासाठी शिराळामध्ये यायचे. शिराळामध्ये दोन मोठी आणि मुख्य मंदिरं आहेत. एक गोरक्षनाथ मंदिर आणि दुसरं म्हणजे अंबामाता मंदिर. या दोन मंदिरात मोठ्या उत्साहात नागपंचमी साजरी केली जाते. पण गेल्या काही वर्षांपासून जिवंत नागाची पूजा करण्यावर बंदी घालण्यात आलेली. या स्पर्धांमुळे नागांचे प्रचंड हाल व्हायचे. त्यामुळे वन्यजीव प्रेमींनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती. त्यामुळे या गावात बरीच वर्ष जिवंत नागाची पूजा कुणीही केली नाही. मात्र दोन हजार पंचवीस म्हणजेच या वर्षापासून ही बंदी उठवण्यात आली आहे. या प्रथेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.